अखेर दुर्गप्पा कुर्ले या तरुणाचा मृतदेह विहिरीत सापडला. हरिओम नगरच्या पाठीमागे असलेल्या विहिरीत उत्कर्षनगर जुळे सोलापूर येथील राहणारा दुर्गप्पा माणिक कुर्ले वय सत्तावीस हा तरुण पडल्याचे बातमी कळताच शिवसेना उपजिल्हा प्रमुख रविकांत कांबळे यांनी घटनास्थळी जाऊन प्रशासकीय यंत्रणा कामाला लावली. झोन अधिकारी बाबर यांना तातडीने फोन करून ट्रॅक्टर मोटर मागून विहिरीतील पाण्याचा उपसा करण्यास सुरुवात केली. जवळजवळ पन्नास फूट खोल असलेल्या विहिरीतील पाण्याचे उपसा काल रात्री उशिरापर्यंत चालू होता. तरीही विहिरीत बेपत्ता झालेल्या दुर्गप्पाचे थांगपत्ता लागला नाही. आज अखेर सकाळी सात वाजता विहिरीतील पाण्याचा उपसा चालू असताना सकाळी अकरा वाजता विहिरीत दुर्गप्पाचे मृतदेह आढळून आल्याने मृतदेहाला बाहेर काढण्यात नागरिकांना यश आले. शिवसेना उपजिल्हा प्रमुख रविकांत कांबळे यांनी या झालेल्या दुर्दैवी घटनेची तातडीने दखल घेऊन कुर्ले कुटुंबियांना मदतीचा हात दिल्याने रविकांत कांबळे यांचे परिसरात अभिनंदन होत आहे. यासाठी अग्निशामक दल अधिकारी, विजापूर नाका पोलीस स्टेशनचे अधिकारी तसेच रविकांत कांबळे मित्रपरिवाराचेही सहकार्य लाभले आहे.